आज दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी लोहा तालुक्यातील एकशे अठरा ग्रामपंचायतची सरपंच पदाची आरक्षण प्रक्रिया पार पाडली. माननीय सर्वोच्च न्यायालयाने एका प्रकरणात निर्णय दिल्यामुळं आपण यापूर्वी पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी काढलेलं आरक्षण, ग्रामपंचायतचं सरपंच आरक्षण रद्द जा करण्यात आलेलं आहे महाराष्ट्र शासन आणि माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या आदेशानुसार, आणि नवीन आरक्षण प्रक्रिया राबवण्याचे निर्देश देण्यात आलेले होते. त्यानुसार आज माननीय उपविभागीय अधिकारी अरुणा संगेवार मॅडम यांच्या नियंत्रणाखाली लोहा तालुक्यातील एकशे अठरा ग्रामपंचायतची आरक्षण प्रक्रिया सर्व सन्माननीय नागरिक आणि पत्रकार मित्रांच्या समोर करण्यात आली. यामध्ये एकूण एकशे अठरा ग्रामपंचायतीपैकी वीस ग्रामपंचायती ह्या अनुसूचित जातीसाठी आरक्षित करण्यात आल्या व त्यापैकी त्या वीसपैकी दहा ग्रामपंचायत अनुसूचित जाती महिलांसाठी आरक्षित करण्यात आल्या. तसेच अनुसूचित जमातीसाठी दोन ग्रामपंचायत व एक ग्रामपंचायत अनुसूचित जमाती महिलांसाठी आरक्षित करण्यात आली. त तदनंतर नामाप्र म्हणजे नागरिकांचा मागास प्रवर्ग याच्यासाठी बत्तीस ग्रामपंचायत व त्या बत्तीसपैकी सोळा ग्रामपंचायत नागरिकांच्या मागास प्रवर्गातील महिलांसाठी आरक्षित करण्यात आल्या व उर्वरित चौसष्ट ग्रामपंचायतपैकी बत्तीस ग्रामपंचायत ह्या सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित करण्यात येऊन ही निवड सरपंच आरक्षणाची प्रक्रिया संपविण्यात आली.